विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, पुराच्या पाण्यातून धावल्या स्कूल बस, पालकांचा संताप. नमस्कार, आपण पाहत आहात SUNVARTA NEWS channel. आजची धक्कादायक बातमी आहे अहिल्यानगर शहरातून, जिथे विद्यार्थ्यांच्या जीवाशी थेट खेळ खेळला जातोय, तोही त्यांच्या शाळेच्या स्कूल बसमधून. सीना पुलावरून धोकादायक प्रवास. अहिल्यानगरमधील सीना पुलावर सध्या पुराचे पाणी भरलेले आहे. प्रशासनाने वारंवार सूचना दिल्या असतानाही काही स्कूल बस चालकांनी विद्यार्थ्यांना घेऊन याच पुलावरून धोकादायक प्रवास केला. दुचाकीस्वार पाण्यात पडला, नागरिकांनी वाचवलं. या दरम्यान एक दुचाकीस्वार पाण्याच्या प्रवाहात तोल जाऊन थेट पडला. सुदैवाने आजूबाजूच्या नागरिकांनी प्रसंगावधान राखून त्याला वाचवलं, अन्यथा मोठा अपघात झाला असता. या सगळ्या प्रकारात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे घटनास्थळी कोणतंही प्रशासनाचं प्रतिनिधित्व नव्हतं. ना पोलीस, ना शाळा व्यवस्थापन, ना आपत्ती व्यवस्थापन टीम. पालकांनी यावर तीव्र संताप व्यक्त करत म्हटले आहे की, डिझेलची बचत आणि वेळेची घाई करत आमच्या मुलांचे प्राण धोक्यात घातले जात आहेत. हे माफ होणार नाही. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या परिसरात सुरक्षित आणि पर्यायी रस्ते उपलब्ध आहेत, तरीही काही चालक शॉर्टकट मारून डिझेल वाचवून विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यातून नेत आहेत. अशा चालकांवर कठोर कारवाई करा, शाळा प्रशासन जबाबदार धरले जावे, धोकादायक रस्त्यावर वाहतूक बंद करावी, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी स्पष्ट नियम लागू करावेत आदी मागण्या पालकांमधून होत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सनवार्ता न्यूज चॅनलला पाहत रहा, कारण सत्य समोर आणणं हेच आमचे काम.